महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
काल संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं मुसंडी मारली आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. यामध्ये कापूस, सोयाबीन, अ, मूग, मुडीद अशा अनेक पिकासह ऊसा सुद्धा ऊसाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपण बघू शकता, आता आम्ही आहेत एका सोयाबीनाच्या शेतामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी हे जे आहे सोयाबीनाचं शेत आहे आणि या सोयाबीनाच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वाहून या सोयाबीनाच्या शेताचं संपूर्णपणे अ, नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता, अ, कॅमेरामॅनला मी झूम करण्यासाठी सांगतोय की हे सोयाबीनाचं जे झाड आहे या शेतामधून पाणी वाहून या झाड पूर्ण गाळानं भरलेलं आहे आणि या शेंगांना जो पाण्याचा गाळ असतो तो गाळ लागलेला आहे आणि या गाळामुळे हे संपूर्ण पीक नासून जाते. यामध्ये या शेतकऱ्याचं सोयाबीनाचं शंभर टक्के नुकसान झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आता या झालेल्या नुकसानाकडे हे शे- शासन पंचनामे करण का, अ, शेतकऱ्याच्या प्रत्येक बांधावर येऊन प्रत्येक पिकांचे पंचनामे करेन का आणि यांचं जे झालेलं हे जे अ, नुकसान आहे हे भरपाई करून देईन का, याकडे पाहणं मात्र तेवढंच महत्वाचं आहे. काल हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी झालं आणि या पाणीमध्ये अनेक पिकांचं नुकसान झालं आणि तात्काळ या शेतकऱ्यांना आता मदतीची गरज हवी आहे. शेतकऱ्यांचं सध्या खूप भावना व्यक्त होतात की आमच्या पर्य शेतापर्यंत या शासनानं पोहोचावं आणि आम्हाला जे आमच्या पिकाचं झालेलं नुकसान आहे ते भरपाई करावं. आता हे जे अ, आपण बघू शकता, काही दिवसावरच हे जे पीक आहे या पिकाची तो, अ, अ, छाटणी करून हलर करून याच्यातलं जे सोयाबीनाचं हे आहे ते मार्केटमध्ये पंधरा ते महिन्याच्या महिन्याखाटाखाली या शेतकऱ्यांना याचा नफा मिळणार होता, परंतु अद्याप आता हे अ, कालच्या पावसाने संपूर्ण खराब झाल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये काहीही लागणार नाही. आता अ, शे मशागत करण्यापासून पेरण्यापासून त्याला आ- आतापर्यंत जो खर्च आहे तो एकरी वीस हजारापर्यंत लागलेला, परंतु याच्यापासून आता भेटणारा जो नफा आहे तो एकही रुपया नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या नुकसानीला आता सरकार अ, पाहणी करून त्यांना मदत देईल का हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.